हदगावमधून तुम्हाला मत आम्ही निघू देणार नाही, याकडे तुम्ही कसे बघता? कारण तुमच्याच विभागामधून लोक आहेत.
तुम्हाला 4 तारखेला, 4 जूनला रिझल्ट कळूनच जाईल. मी बोलण्यापेक्षा रिझल्टमध्ये कळूनच जाईल काय जनता काय करते आणि जनते.
साहेब, खासदार हेमंत पाटील यांचं तिकीट कट करून उमेदवारी तुम्हाला देण्यात आली, यामध्ये खासदार साहेबांची काही नाराजी असू शकते का?
नाही, कालच तुम्ही खासदार साहेबांनी इथं हिंगोलीत येऊन मला गुच्छ देऊन त्यांची बाईटसुद्धा आपण मीडियाच्या मार्फत बघितली असेल की त्यांनी आमचे बालपणाचे मित्र आहेत, क्लासमेट आहोत आणि त्यांना दिलं काय आणि मला दिलं काय, काही मला तरी असं काही वेगळं वाटत नाही.
लोकसभा उमेदवारी होणार,
उमेदवारीची एवढ्यासाठी मला तरी वाटते अशी मिळाली. मी
कारण हा ऐतिहासिक झालेला आहे की मुख्यमंत्री स्वयं इथे उपस्थित झाले.
मध्ये सुद्धा येऊ लागले फॉर्म घेऊन, परंतु त्यांना यवतमाळला फॉर्म भरायला जायला वेळ कमी पडू लागला म्हणून त्या चौकातून उतरून ताबडतोब निघून गेले. आणि मागच्या वेळेस ज्यावेळेस 2019ला मी विधानसभेची खूप मोठ्या प्रमाणात तयारी केली होती आणि त्यावेळेस मी मातोश्रीवर धडधड रडलो. म्हणजे ज्यावेळेस मला 5 वाजता शेवटच्या बी फॉर्म दुसऱ्याला दिला तर त्याच वेळेस तिथं एकनाथ शिंदे साहेबसुद्धा होते की त्यांना असं समजलं की खूप माझ्यावर अन्याय झाला आणि अन्यायाची पावती म्हणून त्यांनी तिथली तेव्हाची आठवण ठेवूनच ही मला अनपेक्षित, माझ्या डोक्यातसुद्धा नव्हतं, मला लोकसभा लढवायची सुद्धा नव्हती. हेमंत भाऊला थोडंसं थांबा म्हणले, यांच्यावर अन्याय झालेला आहे 2019ला आणि म्हणूनच मला उमेदवारी कालची बहाल झालेली आहे.
साहेब, हिंगोलीकरांसाठी
जिल्ह्याच्या दरम्यान माझी उमेदवारी महायुतीकडून निश्चित झाली आणि मला माहीतसुद्धा नव्हतं की म्हणजे मी लोकसभेचा उमेदवार होईल आणि अचानक उमेदवारी जाहीर झाल्यामुळं आम्ही सर्वजणांनी आज शेवटचा दिवस फॉर्म भरून नुकतंच बाहेर निघालेलो आहोत. आणि उमेदवार खरं तर कोण कोण आहे कोण कोण नाही सध्या तरी मला काही माहीत नाही, किती उमेदवार आहेत, किती विड्रॉल करतात, त्याच्यामुळं आजच काही सांगता येणार नाही. परंतु हिंगोली लोकसभा मतदारसंघ आम्हाला काही असा नवीन नाही, म्हणजे 2002 पासून आम्ही लोकसभेच्या उमेदवारासोबत प्रचार करीत असतो. त्यावेळेस 11 तालुक्यामध्ये फिरत असतो. त्याच्यामुळं मला तरी आणि ज्या काम करणाऱ्या माणसाला लोकसभा काय आणि जिल्हा परिषद काय आणि ग्रामपंचायत काय असं मला तर काही वेगळं काहीच वाटत नाही. परंतु लोकसभा ही खूप मोठा विषय आहे, थोडासा समजायला सुद्धा वेळ लागेल आणि गुन्हेसुद्धा दाखल झालेली आहे. त्यामुळं जे जनतेच्या छोटे मोठे कामं असो किंवा विकास कामं असो, याच्यासाठी मी गेल्या 30 वर्षापासून नेहमीच झगडत असतो. त्याच्यामुळेच मला
दादा, महत्वाचा प्रश्न, आपल्याच विभागाबद्दल हदगावमधून हा दुसरा प्रतिस्पर्धी आपल्याच हदगावमधून आहे आणि गेल्या वर्षी एवढ्या याच्यामध्ये सुद्धा आपण त्यांना मागे टाकत समोर मताधिकानी निघून आला होतात, पण तरीही काल
मी जास्त बोलू शकत नाही. मला महायुतीकडून उमेदवारी अर्ज बेफॉर्म देण्यात आला म्हणून मी भरला. वरिष्ठ मंडळी त्यांच्यासोबत बातचीत करून मार्ग निघेल असं मला तरी वाटते.
सर, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत ते तुम्ही निवडून आल्यानंतर कशा प्रकारे सोडणार?
आम्ही थोडं इधर.
हवेश भाई, थोडा.
दादा, तुम्ही आता उमेदवारी अर्ज भरलेला आहे, काय लक्ष असणार आहे आपला आगामी लोकसभेसाठी?
साहेब, जे आता उमेदवारी अर्ज भरला, ताई, ताई, थोडं मागं
तुम्ही घ्या ना, वरी हात करून घ्या ना. मी पुढे गेल्यावर मग गोंधळ होऊन जाईल.
बाबुराव कदम, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, तेज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तेज मराठी न्यूजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.